तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं देवबलं तदेव, लक्ष्मीपदे ग्रीवं स्मरामि. शुभमंगल
सावधान. चला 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 चला.
ए चला, ए दत्तू बने, लवकर लवकर हातात पा. ए गंगे तिकडची रांगेत बघ, ए तिकडे मठ्ठा नाही विनायक. ए ए बाबा, ए त्या प्रेमजी बोर गप्पा कमी माराय, त्या बरफटाक बरफटाक पाण्यात. हा ए बने दत्तू चला, ए पटापटा चला ना. ए राजा ए चला पान वाढायला घ्या. ए पोरांनो चला. ए तिकडे रांगेत बघ, ए पहिल्या नंबरची रांग बघ, तिकडा बघ. हा बघा तिकडे. हा चल.
ताई ताई, एक ताट नाहीये, एक कमी आहे. मग ताट मी बसलो पण आता एक ताट कमी आहे जरा.
अरे असं असं झालं. एक एक मिनिट. ए ए बने, ए बने, एक ताट इथे कमी राहिलं. या आजोबाला ताट आण.
आज I am just 40, I am just 40.
हे घ्या.
हा, हे खराब आहे ताट, हे धुतलेलंच नाहीये, हे धुवून आणणार जरा.
मग राहू दे ना, जेवल्यानंतर परत धुवायचंच आहे ना.
हे खरकटच सुकलेल्या ताटावर जेवू मी? अरे धुवून आणायला सांग ना, हे कशी काय माणसं आहे ती?
ए इकडे इकडे या फुकानीच्या इकडे या. 22 वर्ष धंदा करते मी, आतापर्यंत मला कोणी बोलवलं नाही. तुला काही कळतं काय? अक्कल आहे का तुला? हा जा ना ताट धुवून आण. शर्टाने नको पुसू ते.
अरे
यार पाच कोणीकडचा चार चार दिवस शर्ट धुत नाही तसंच येत आहे.
अरे हे
तिकडे ताट धुवून दादा आणते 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 बस.
फार गलिच्छ आहे हा प्रकार, असं हे बरोबर नाही.
हा तुमचा लिंबू घ्या.
मग लिंबू कशाला दिला हातात?
नाही कसं आहे दादा, ताट आलं ना का त्यात तुमचं लिंबू ठेवा. कसं आहे, ताट रिकामं ठेवत नाही पंक्ती, तसं बरं दिसत नाही नाही का? मीठ लिंबू लावावं लागतंय पंक्तीला. ताट आलं की त्यात ठेवा. ए बने, ए आण ना ताट. ए दत्तू, ए तुला पाय उचलायला काय होतं रे बिगी बिगी?
This is disgusting, this is disgusting, literally disgusting.
ए कावा धंदा बसला इथं.
Compromise on these things, I just don't like it.
Oh wow, wow.
I mean, this is a main root cause of viral fever.
तिकडं
काकी, त्याला काय व्हायरल पाहिजे ते वाढा ना.
तिकडं
अरे ही कशी आहे?
सिंथेसायझर, सिंथेसायझर.
नको, तो आमिर सॅनिटायझर वाजवतोय तेवढा पुरे.
मीठ मीठ मीठ.
मला नको आहे मीठ.
अहो घ्या की, अहो घ्या, कॅल्शियम जास्त असतं त्यात. म्हणजे कसं मोठीच्या मोठी वाक्य आली की घाम फुटत नाही. घ्या मीठ, घ्या मीठ मीठ
मग वाडा जास्त वाडा.
हे काय हेच नाही आहे इकडे.
मीठ मीठ
हातावर काय वाढ? अहो
कोशिंबीर,
मीठ मीठ मीठ.
हातावर वाढलंय माझ्या. हो
कोशिंबीर, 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 कोशिंबीर,
यान्या द्यायला सांगा तुम्ही. कोश अरे
बुंदी
अहो हातावर वाढलंय माझ्या. हो
कोशिंबीर.
बुंदी बुंदी बुंदी.
अरे बुंदी हातावर. अरे अरे हा कुठला प्रकार आहे? काय प्रकार आहे? हातावर कोणी वाढतं का?
अरे ताट, अरे देवा रामा, तुम्हाला ताट नाही ना दा, तुम्हाला ताट आलं ना का तुम्ही दोन्ही हाताने अशी उपडी करा म्हणजे झालं. हा हा, एक थोडे ऍडजस्ट करा.
अरे हा काय प्रकार आहे का मला सांगा.
नाही थोडे माणसं कमी आहे, थोडे ऍडजस्ट करा. हा एक मिनिट. ओ तुम्ही कुणीकडलं?
विरारचा
तसं नाही हो, मुलाकडलं का मुलीकडलं?
मी, मुलीकडला मी. मुला.
मुलीकडलं. दादा तुम्ही कुणीकडलं?
मी मुलीकडचा.
यांना तुम्ही ओळखता का?
नाही बुवा, मी नाही मुलीकडे.
ए उठ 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 उठ.
अरे हे काय झालं?
नाही नाही, तुझ्यासारख्या लई ओळखते मी.
काय?
चांगली चांगली कापडं घालायची, फुकट घ्यायचं होय ना फुकट्या.
एक minute, I am a software engineer.
A English नको झाड, तुझ्यासारखी इंग्लिश झाडणारी ना गेट ऑफ इंडिया भिकाऱ्या उभी असतात. मला नको सांगू इंग्लिश झाडताय.
एक मिनिट एक मिनिट. ही जी नवरी मुलगी आहे ना, तिचा जो भाऊ आहे ना, त्याच्या ऑफिसात मी आहे, त्याचा मित्र आहे मी.
अच्छा अच्छा, म्हणजे इन्याच्या ऑफिसमध्ये आहेस काय तू?
हा हा,
हा जनरल मॅनेजर, त्याचा बॉस आहे मी.
त्यांना सांग ना.
अरे माझ्या खिशात ना.
त्यांना ओळखता वय.
अरे ओळखत नाही यार. अरे मला इन्व्हिटेशन कार्ड पाठवलं. हे काय खिशात आहे माझ्या?
अरे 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 हे तेरी,
हे तुमच्यामुळे झालंय सगळं. हे खिशात आहे सांगताय मला. मी आयुष्यात कधी कुणाचं फुकट घेतलेलं नाही, सांगून ठेवतोय.
अरे पडलं. सॉरी सॉरी
1000 रुपये आहेर भरलाय आजच्या. काय घुस आता.
अरे वय तिकडं.
1000 रुपये आहेर भरलाय आजच्या ह्या लग्नात सुद्धा मी, कळलं का?
Sorry sorry
आयुष्यात कधी फुकट घेतलेलं नाहीये.
sorry
बाबांनी लहानपणी मला सांगितलं होतं खूप मोठा हो, या सल्ल्याचे पण 5 रुपये दिले होते मी त्यांना. कधी काही फुकट घेतलेलं नाही यार. हे असं करत जाऊ नका यार, डोक्याला ताप होतो.
sorry sorry मार
हे हे बघ, हे बघ, हे तुमच्यामुळे झालं सगळं. हे सगळं तुमच्यामुळे झालंय.
अरे राडा. एक मिनिट एक मिनिट पुसते जरा.
हे नका करू आता, बस करा.
Sorry sorry.
माझ्यावर संशय घेताय तुम्ही.
नाही नाही, ते काय अशी बरीच फुकटी मंडळी येतात ना जेवायला, म्हणून म्हटलं. आता परवा व्हॉट्सअपवर एक फोटो आलता, हे बघा हे बघा, डिक्टो तुमच्यावर आहे की नाही का फुकट्याचा आहे ते बघ, सेम टू सेम. ए पुरी हे बघ, हे फुकटे त्याच आहे की नाही फोटो बघ, आहे का नाही त्यासारखा सेम
हाय काय तुमचा फोटो? हाय काय?
बघ.
नाही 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 भात.
मी बसू का तिकडे आता?
हा या, बसा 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 बसा, सावकाश सावकाश
जाऊ दे पुढे, जाऊ दे, मग पुढे करा ना. आधी जाऊ दे, आधीच पुढे करता, पुढे कसं जाणार मी?
सावकाश अंगाशी बसा. हा समजान झालं का वाढून? हा चला आता बोला नम पार्वती पते हर हर महादेव. चला आता तोंडाची गाठभेट होऊ जाऊ द्या. चला सावकाश उद्या बरं का. हो मंडळी सावकाश उद्या. मंडळी साहेब गंगे तिथं बघाय सावकाश उद्या. दादा सावकाश उद्या, ताई सावकाश उद्या बरं का. ए पुरी सावकाश जग, दादा सावकाश.
हा
सावकाश का लिंबू चाटू? ताट कुठे आहे? ताट कुठे आहे?
हा बया,
समोरचा ताट आणा ना मला जरा. मगाशी सांगितलंय, 15 मिनिटं झाली ताट येत नाहीये.
अरे देवा तुम्हाला ताटच नाही आलं वय अजून.
हा
काय तरी तारा. ए ए दत्तू, ह्याच्या पायाला काय भिंगरे बसायला बाय आज. ए आणखी ए एका वाजता मोबाईल ते भेकाळ्यावर तुला कळतं बाई?
हो हो हो, काय बोलताय तुम्ही, कसं बोलताय?
नाही ह्यांच्याशी असंच बोललं पाहिजे.
अहो तुम्ही त्यांच्याशी नाही, मला मिळाला भिकारी म्हणाला तुम्ही आता मला.
तू नाही नाही यांना नाही मी आल्या तुझ्यामुळे या माणसाला भिकारी म्हणले मी.
अरे आत्ता भिकारी मला म्हणाला.
येड्यागत काहीतरी चालल्या गावा धरणं.
हे ताट दे.
हा धर ठेवा. हा घ्या.
काय ताट आहे हे? हे काय आहे? ह्याच्यात जेवायचं मी? हा ह्याच्यात जेवायचं?
काय आणलं तू?
अरे अक्का ताटा संपली म्हणून डब्याचं झाकण घेऊन आलो.
अरे पोरग डोकं चालून ताट घेऊन आलाय, आपलं ऍडजस्ट करून घ्या ना.
नाही नाही, मला नाही जमणार ते.
अहो ताट नाही ती म्हणून सांगती. अहो घ्या ना दादा ऍडजस्ट करून.
अहो ह्याच्यात नाही जेवू शकत मी.
अहो घ्या ना थोडं मी प्लीज.
अरे नाही जेवू शकत, कसं विचित्र वाटेल ते. सगळ्यांकडे ताटात, माझ्याकडे ह्याचे डफ आहे तो कसं वाटेल ते?
त्याला काय वाटतंय?
नाही मला नाही जमणार ते,
ते काय संसार करायचा का? 2 मिनिटात आपलं जेवायचं आणि निघायचं, त्याला काय लागतंय?
मला नाही जमणार.
घ्या की जेवून ना.
No,
अयो
I am sorry, I am sorry,
अडकला ना घशात काय बघ वरटतो माणूस, नीट जेवण देत नाही काय?
I am sorry, I am sorry.
नाही नाही चालतंय की.
अरे कशी आहे? हो दुसरे ताट द्या, झाकण घेऊन जा, दुसरं ताट द्या मला.
आणते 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 ताट आणते. ए दत्तू ए ए ताट आणि टाकलेला ऐक नाही बघ ते. जर ताट आण ठेव तिकडं.
एक मिनिट हो ताई, इकडे एक मिनिट.
काय आलं?
या सगळ्यांना स्टीलची ताट आहेत, मला पत्रावळी का?
त्याला
अरे ए मार, नीट कर ना, मला जेवून देत नाही नीट.
जाओ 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 दादा जाओ जाओ. ओ दादा काय अहो त्याला काय भारतीय पद्धतीचं जेवण आहे, घ्या जेवून.
मला पत्रावळी का? मला एकट्याला भारती, यांना फॉरेनचं असं का? सांगा ना, असं का?
बरं बदलते तुमचं ताट. आता ताट नाही ती सगळी संपली आहे, तेवढं ऍडजस्ट करून घ्या ना प्लीज. ते मगाच लिंबू कुठे तुमचं?
ते फेकलं मी आता, काय घेऊन फिरू?
अयो फेकलं वय.
हा फेकलं.
आता परत पुण्याला लिंबू मिळायचं नाही मग.
हा
माझ्याकडे एक लिंबू आहे, मला नाही पाहिजे, तुम्हाला पाहिजे का?
कशा बरबाटलेलं लिंबू मी घेऊ?
तिकडं
घ्या.
मला पण नको आहे. हा घ्या तो म्हणला. दे रे याला लिंब दे. ये, हे घ्या, हे घ्या लिंब.
हे लिंबू.
हा.
अरे काय लिंबाचं लोणचं घालू का मी या? अरे काय करू काय? लिंब का दिलेत मला एवढी? अरे जेवण द्या ना बाबा नो, जेवण द्या.
हा ए हा हे हा देते. ए दत्तू, अरे आणखी पदार्थ इकडं वाढायला आळूवडी आणि फुकणीच्याला.
हे काय बोलताय तुम्ही फुकणीच्या काय?
अहो त्यांच्याशी तसंच बोलावं लागतंय.
अरे मग तुम्ही त्यांच्याशी बोला, माझा अपमान करा का त्यांच्याशी बोलताना?
सॉरी सॉरी, तसं झालं.
एवढ्या लिंबी खाण्याचे दात असे आजचे कच्चे कच्चे होतील, काय करू मी?
आळूवडी आळूवडी आळूवडी.
सॉरी सॉरी. ते लिंबू
संपलं? तीनच आणल्या होत्या आळूवड्या, तीनच होत्या अख्ख्या हॉलमध्ये.
जिलबी जिलबी जिलबी.
अरे ठरवून करता का रे तुम्ही? आल्यापासून एक वस्तू वाढलेली नाहीये. आल्यापासून लिंब धरून बसलोय हातात मी इकडे.
काय पाहिजे का?
तूच खा, तूच खा.
चेहरा बरा आहे म्हणून हिला जागा दिली, बुंदीत लोणच्यात घालून खाते बुंदी.
बस जेवण मस्त झालं.
हा
भाजी जरा मीठ कमी आहे काय हो?
मुद्दाम करतो का रे तू? मुद्दाम करतो? मीठ कमी आहे मला विचारतो काय काय मीठ खाल्लंय याच्यात मी? काय वाढलंय?
छान आहे ना?
माझं जेवण मस्त आहे.
मस्त आहे.
अरे यार कोणीच नाही यार इकडे यार. अरे वाडा ना, ए काहीतरी तर वाडा ना मला यार. मी स्वतःच जाऊन घेऊन येतो यार, खूप झालं, मी स्वतःच जाऊन घेऊन येतो. कोणी नाही आहे इकडे. हे बघ, काय काय माझं ताट कुठे गेलं? माझं ताट कुठे गेलं?
त्या शाण्याने पत्रावली दिली.
त्याला तुला सांगता येत नाही, एक शाना बाकी आहे जेवायचा.
ओ काकू, ओ काकू, ओ या लवकर इकडे, या लवकर इकडे, या समोर या माझ्या.
काय काय झालं, काय झालं, काय झालं, काय काय झालं, काय दादा, काय झालं?
माझी पत्रावळी कुठे?
अयो तुम्हाला तुमचं ताट पण सांभाळता येत नाही होय?
अरे घेऊन गेला कोणतरी ते ताट. कुठे आहे माझं ताट?
कोण घेऊन गेलं?
मला काय माहिती, तुमची माणसं घेऊन गेली.
ए येण्या डोक्याच्या, ए दत्तू, अरे ताट आण इकडे ये पहिला. अरे येडा आहे तू. हा, असं कसं केलं त्या टकल्याचं ताट घेऊन?
ए तुम्ही काय बोलताय?
अहो त्यांच्याशी असंच बोललं पाहिजे.
अरे मग तो आहे ना, त्याच्यावर रागावलात ना, मग त्याला बुटका म्हणा, मधल्या मध्ये मला टाकला का म्हणताय तुम्ही?
हा सॉरी सॉरी सॉरी, या पोरांमुळे ना माझ्या जिभेचं फार इटाळ झालेले. ए पत्रावळी कशा पाय उचलली?
त्याचं ताट रिकामं दिसलं अक्का, मग मी घेऊन गेलो. मला वाटलं झालं जेवण. हा, ते एका जागी पण थांबले नव्हते, गेले होते कुठेतरी.
ए तुम्ही उठला कशा पाय जागेवरनं?
अरे काहीतरी आणायला गेलो आता.
अहो पोरावर डाफरायला लागलं, तुम्ही उठला म्हणून ते पोरग ताट उचलून घेऊन गेलं.
तुम्ही पण येत नाही, मला पण खायला देत नाही, मी जेवायचं कसं?
आ थांबा, वरडू नका, उगा जीव जाईल तुमचा. ए बाबा जा ना ताटान, जा ताटान, नाही तर जीव गचकल त्याचा.
नवीन मला ताट पाहिजे नवीन आता.
आ, नवीन ताट.
1000 रुपये दिला मी आहेर.
आ बाबा, हा ए बाबा नव कोरान.
I am software engineer in a big firm.
आण आणते आण नव कोर ताट आणते. हा मोठा जागीरदार लागून गेला. ए ताटान.
नीट बोला तुम्ही, नीट बोला.
हा हा तुम्हाला नाही, तुम्ही वा शांत. हा, ठेवतात.
लिंबू.
असं फेकून मारलं फाचकन लिंबू.
अरे
ते काय काय रे काय लिंबू देतो इकडे इकडे.
ए ए
मला ना जिलबी आण.
ए आण ना. ए, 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 सोडे, सोडे. तुझा लेकराला जीव घेतलाय. गप गप, आता बुक टाकतो याला. गप गप, जा आपला, जा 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 घे.
मी फक्त लिंबूच देतो.
हा जा ना आता जा. मट्टा लिंबू देतो. बसा तुम्ही दादा, मी आणते पदार्थ. बसा बसा बसा.
काही आणा हो, काही आणा.
हा आणते आणते.
आणि मला काही म्हणा, ते फुकण्या म्हणा, टकल्या म्हणा, काही म्हणा, जेवायला द्या हो.
नाही हा देते देते देते.
एक कण गेलेलं नाहीये, फक्त काहीतरी आंबट असं एवढंच केलंय हो मी.
बसा बसा. मा चुकलं, तुम्हाला जेवायला देते.
जेवायला द्या हो मला.
बसा बसा तुम्ही, बसा बसा. ए दत्तू आण ए जेवायला पदार्थ आणाय. दत्तू बने कुठं गेले काय माहिती. वाडा पटापटा वाडा. आयो झालं का, झालं का? वाडा.
आता काय घाई करून फायदा आहे? हा
सगळी खा.
हा सगळी का
चांगलं स्टीलचं ताट वाढले आता. हा गुमन जेवा.
येतं का हात धुवायला?
अशी सटकन वाजवीन ना तुला. जात आता काय धुवायला.
ताट उचला पटापट, चल चल. हे राहू दे ना, हे घेऊन जा पळ.
हा हॅलो, काय झाला? नाही नाही, तू तिथंच थांब, मी येतो. हो. अरे माझा ऐक ना राजा, ए ए राजा, हा तू उगाच काय काळजी करू नको, हा बघ टेन्शन घेऊ नका खाली. हा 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 नाही काही नाही. हा बर, हा होय, जेवा ना तुझ्या. ते
हे काय केलंस तू?
ते हात धुवायचे, फोनवर बोलता हात धुवायला ते
हे माझं ताट आहे ना, 2 वर्ष याची वाट बघत होतो, आत्ता ताट आलं, त्यात तू तुझे हात धुतलेस काय?
नाही होय. हो ते
राहू द्या, राहू द्या, हा राहू द्या भया.
तुमचा तुम्ही बघून घ्या.
एखाद्याच्या नशिबात नसतं जेवण, त्याला काय करणार भया? जा तुम्ही हाटला जेवा.
अरे भवाने, अरे या पाटील.